नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस नवीन वेळापत्रक जाहीर आहे. बघा, दहा हजार नाही तर मित्रांनो पंधरा हजार पदांची भरती होणार आहे. तुमच्या हातामध्ये फक्त शेवटचे चार महिने आहे आणि या शेवटच्या चार महिन्यामध्ये तुम्हाला अभ्यासाचं नियोजन कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तत्पूर्वी आपण त्या बातमी बघूया की मित्रांनो इथे आपली दहा नाही तर पंधरा हजार पदांची भरती इथे होणार आहे. मी ती का होणार आहे, कशी होणार आहे, कशामुळे होणार आहे, ही सर्व काही माहिती तुम्हाला व्यवस्थित अशी समजून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी परवा एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा जो काय नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे या नंबरवरती व्हॉट्सअपला मला तुमचा नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो. तुम्ही सुद्धा माझा नंबर V D All Exam किंवा दशरथ सर या नावाने सेव्ह करून घ्या, जेणेकरून माझ्या स्टेटसच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर अशा फ्रीमध्ये अपडेट परवा इथे मिळत जाईल. ठीक आहे, आता तुम्हाला हे सर्व काही माहिती समजली असेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना देतो. बघा परवा ही नवराष्ट्र या पेपरवर आलेली बातमी आहे. तुम्ही बघू शकता की मेगा पोलीस भरती दहा हजार रिक्त पदासाठी प्रक्रिया लवकरच. आता एक गोष्ट लक्षात घ्या, आता ही बातमी आपण वाचूया पहिले की अनेक तरुण पोलीस भरतीच्या घोषणाची आतुरतेने वाट पाहत आहे. दरम्यान ऑक्टोबर महिन्यात दहा हजार पोलिसांची भरती होणार आहे. या भरतीसाठी गृह विभागाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. आता बघा मित्रांनो, हे पेपर कुठ कोणता आहे तर नवराष्ट्र नावाचा कुठला तरी पेपर आहे. ठीक आहे, आता बरोबर याच्यातही बातमी आली, ही दहा हजार पदांची भरती ऑक्टोबर महिन्यामध्ये होणार आहे. त्याच्यानंतर मला वाटतं सकाळही बातमी आली, त्याच्यानंतर लोकशाही न्यूज आहे याला सुद्धा ही बातमी आली की दहा हजार पदांची भरती होणार आहे. आता एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, पद हे दहा हजार नसून पंधरा हजार आहे. पंधरा हजार पदांची भरती होणार आहे. कारण त्याचं कारण काय आहे तर बरं हो, दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या एकत्रित जागाची भरती सरकार घेणार आहे. त्याच्यामुळे दहा हजार नाही तर जवळपास पंधरा हजार पदांची जाहिरात इथे येणार आहे, हे मी तुम्हाला सांगतोय. आणि पंधरा हजार पदाची जवळपास जाहिरात येईल, चौदा पंधरा हजार पदाची. आता एक गोष्ट लक्षात घ्या, आता हे पेपरचा हा गांजा फुकलेला पेपर आहे नवराष्ट्राचा, त्यांनी पोलिसच नाव चुकीचं लिहिलं आहे, याचा अर्थ बातमीच खरी आहे की खोटे आहे की समजत नाही, पण जागा इथे सरकार भरणार आहे. मध्यंतरी तुम्ही बघू शकताय, मला वाटतं साधारणतः मार्च एप्रिल महिन्यामध्ये एक बातमी झळकली होती की सप्टेंबर महिन्यामध्ये होणार दहा हजार पदांची भरती, पावसाळ्यानंतर ग्राउंड वगैरे अशी बातमी होती बघा. तर एकंदरीत परवा बघा, सगळ्या बातम्यांचा विचार आपण जर केला तर गृह खाता ही भरती तर घेणार आहे शंभर टक्के, पण माझ्या वैयक्तिक मतानुसार, आता कोणाला काय माहिती आहे कोणाला काय माहीत नाही हे आपल्याला काय माहिती नाही आहे, पण माझ्या वैयक्तिक मतानुसार परवा दहा हजार नाही तर पंधरा हजार जागा राहतील. आता एक गोष्ट लक्षात घ्या, मी कारण का सांगतो पंधरा हजार जागा राहतील की दोन हजार चोवीस पंचवीसच्या एकत्रित जागाची भरती सरकार घेईल. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, नोव्हेंबर महिन्यामध्ये मित्रांनो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, तर त्या निवडणुकापूर्वी मला वाटतं साधारणतः ऑक्टोबर महिन्यामध्ये वगैरे आचारसंहिता लागेल आणि नोव्हेंबरमध्ये त्या निवडणुका पार पडतील. आता एक गोष्ट लक्षात घ्या, निवडणुकीच्या अगोदर जाहिरात येईल परवा आणि निवडणुकीच्या नंतर तुमची मैदानी चाचणी वगैरे प्रोसेस चालू होईल, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. निवडणुकीच्या अगोदर तुमची जाहिरात येईल आणि त्याच्यानंतर तुमची प्रोसेस चालू होईल. ही भरती जवळपास दोन हजार सव्वीसला जाईल मित्रांनो, एवढी गोष्ट लक्षात घ्या. तुमच्याकडे साधारणतः जाहिरात येईपर्यंत चार महिने, तिथून पुढं दोन महिने पकडून तुम्हाला चालायचं आहे. हा माझा प्राथमिक अंदाज आहे आणि अंदाज मित्रांनो हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका धरून इथे बांधलेला आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, पावसाळ्यामध्ये भरती होणार नाही. आता सप्टेंबरपर्यंत काही तुमची मैदानी होत नाही, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. कारण का आता ही ब-, प-, मध्यंतरी पण एक बातमी आली होती की पंधरा सप्टेंबरपासून तुमची मैदानी चाचणी चालू होणार आहे, बरोबर आहे, तुम्ही बघितली असेल. पण सप्टेंबरपर्यंत काही तुमची मैदानी चाचणी होत नाही, कारण पावसाळ्यामध्ये तेच बोलले की यंदा आम्ही भरती घेणार नाही, म्हणून दोन तीन महिनेही तुमच्याकडे आहेच. म्हणजे जवळपास जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे तीन महिने आणि ऑक्टोबरसुद्धा पकडून चला. जर का निवडणुका झाल्याच्या नंतर तुमची मैदानी चाचणी होईल, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. नोव्हेंबरमध्ये तुमची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे. आता मित्रांनो मी तुम्हाला सगळं काही स्पष्ट सांगितलं की भरती कधी होणार आहे, कशी होणार आहे, किती हजार पदाची आहे, त्याची प्रोसेस काय आहे. पण तुम्ही सर्वसाधारणपणे चारच महिने पकडून चालायचे तुमच्याकडे. जरी ही प्रोसेस असली, हा एक आपला प्राथमिक अंदाज आहे. सरकार आहे व बरोबर, सरकार काहीही करू शकतंय, त्याच्यामुळे आपला हा एक प्राथमिक अंदाज आहे. पण भरती ही दहा नाही तर पंधरा हजार पदाची, चौदा पंधरा हजार पदाची होईल. पण तरीसुद्धा तुम्ही स्वतः आपल्या मनाने अभ्यासाच्या नियोजनानुसार तुम्हाला शेवटच्या चारच महिन्याचं असं पकडून चला तुम्ही की आपल्याकडे चारच महिने आहे आणि चार महिने तुम्ही अभ्यासाचं नियोजन लावायचं आहे पोरांनो. ही माहिती आता तुम्हाला समजली असेल, ठीक आहे. एक महत्त्वाची सूचना देणार होतो, ती तुम्हाला सूचना देतो की शेवटच्या दिवसामध्ये तुम्हाला अभ्या-, अभ्यासाचं चार महिन्यामध्ये नियोजन कसं करायचं हे मी तुम्हाला सांगतोय. मी तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला आता शेवटच्या चार महिन्याचं नियोजन करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस शंभर प्लस दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स. बघा बरोबर, नेमकं टास्क म्हणजे काय आहे, आता चार महिने आपल्या हातात आहे असं समजून चला आणि चारच महिने जवळपास तुम्हाला चार ते पाच महिने भेटतील. तर बघा मित्रांनो, शंभर प्लस दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स आहे. टास्क कोर्स काय आहे हा मित्रांनो एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. मी तुम्हाला रोजच्या रोज टार्गेट देणार आहे आणि तुम्हाला ते मी दिलेलं रोजच्या रोज टार्गेट सेल्फ स्टडीच्या माध्यमातून पूर्ण करायचं आहे. परवा एक गोष्ट लक्षात घ्या, क्लासेसवरती कोणीच मायचालाल भरती होत नाहीये. तुम्हाला भरती व्हायचं असेल तर परवा सेल्फ स्टडीच करावी लागते आणि सेल्फ स्टडी करत असताना परवा गाढव मेहनत घेऊन चालत नाही, तुम्हाला स्मार्ट स्टडी करावी लागते. तर हेच मित्रांनो आपलं शंभर प्लस दिवसाचं म्हणजे जवळपास एकशे वीस दिवसाचा चार महिन्याचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स आहे. याची मी वैशिष्ट्ये तुम्हाला सांगतो, याचा डेमोही तुम्हाला दाखवतो. आतापर्यंत भरपूर तुम्ही अकॅडम्या केल्या असेल, नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांच्या अकॅडम्या केल्या असेल, भरपूर आतापर्यंत क्लासेस लावले असेल, आतापर्यंत भरपूर काही करून थकला असेल परवा तरीसुद्धा तुमचा स्कोर वाढत नसेल, पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशीच्या वर जात नसेल तर पराव तुम्ही जर का एकशे वीस दिवस मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास केला, मायचान सांगतो इमानदारीने पराव एकशे वीस दिवसामध्ये तुमची नव्वद प्लस मार्काची तयारी होऊन मी स्वतः सांगत नाही आहे, मी हा उपक्रम तुमच्यासाठी जून दोन हजार तेवीसपासून चालवतोय. तुम्ही आपल्या दिलेल्या विद्यार्थ्यांनी प्रतिक्रिया आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्येही देतो आणि व्हिडिओच्या कमेंटमध्ये सुद्धा पिन करतो. ठीक आहे, तर बघा पोरांनो, मी तुम्हाला टास्क कोर्सची कोर्सची वैशिष्ट्ये आता तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, हा आपला एक एकशे वीस दिवसाचा प्लॅन आहे. याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, आता तुम्ही अभ्यास करता सेल्फ स्टडीच्या माध्यमातून, पण अभ्यास करत असताना परवा तुम्ही काय वाचता याच्यापेक्षा म्हणजे किती वाचता यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व असतं. तर तुम्ही किती वाचता परव याला काही महत्त्व नाही, काय वाचता याला फार महत्त्व आहे. मी माझ्या डोळ्यानं बघितलं परव, पोरं चार वर्ष सहा वर्ष भरती करतात, कारण त्याचं कारण हेच आहे, ते चार सहा महिन्याचा कुठं क्लास करतात, नंतर सेल्फ स्टडी करायला लागतात, पण त्यांना काय करावं, किती वाचावं, काय वाचावं हे समजत नाही. त्याच्यामुळे परवा ते भरत पोरं भरती होत नाही, त्यांचा स्कोअर वाढत नाही आहे. तुम्हाला जर का तुमचा स्कोअर वाढवायचा असेल परवा तो नियोजन पद्ध पद्धतीने अभ्यास करा, स्मार्ट स्टडी करा, मी सांगतो ते करा. चार महिन्यात सेल्फ स्टडीचा अभ्यास टार्गेटनुसार करा, तुमचा स्कोअर नाही वाढला मग मला बोला. पंधरा दिवसामध्ये तुमचा मित्रांनो त्या अभ्यासात झालेला बदल तुम्हाला दिसून येईल. आता मी काय करतो, तुम्हाला डेमोही दाखवणार आहे. टास्क कोर्सची वैशिष्ट्ये मी तुम्हाला पहिले सांगतो. आता हे तुम्हाला सगळं काही समजलं असेल. बघा परवा पहिला मुद्दा की हा आपला एक शंभर प्लस दिवसाचा master master plan task course असणार आहे. शंभर प्लस दिवस म्हणजे किती रे, एकशे वीस दिवसाचा तुमच्यासाठी हा टार्गेट स्टडी प्लॅन आहे, स्मार्ट स्टडी प्लॅन आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा बघा की यामध्ये तुम्हाला रोजचा कोणता अभ्यास करायचा आणि कोणता टॉपिक घ्यायचा याचा रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. म्हणजे कुठलं किती वाचलं पाहिजे, काय वाचलं पाहिजे, कुठल्या विषयाला किती वेळ गेला दिला पाहिजे, कुठल्या विषयातला कोणता घटक घेतला पाहिजे, किती प्रमाणात म्हणजे तुम्हाला किती वेळ दिला पाहिजे प्रत्येक विषयासाठी, तर याचं नियोजन तुम्हाला इथे देण्यात येणार आहे. कोणता टॉपिक घ्यायचा काय ते सगळं काही तुम्हाला मित्रांनो इथे टास्कमध्ये देण्यात येणार आहे. तिसरा मुद्दा बघा, टास्क हा तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळणार आहे पी डी एफ स्वरूपात. तुम्हाला यासाठी कुठलीही ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही का तुमचं फोनचं स्टोरेज भरायची गरज नाही मोबाईलचं. ठीक आहे, आता चौथा मुद्दा बघा, मी रोज जो अभ्यास देईल तेवढाच तुम्हाला तो दिवसभरात पूर्ण करायचा. मी सांगतो ते करा, मायचान सांगतो परवा मी सांगतो ते करा, त्याच्या पलीकडे काही करू नका रे. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, एकदा माझ्यावर करून बघा. एकशे वीस दिवसाचं नियोजन आहे दादा हो, एकशे वीस दिवसामध्ये तुमची नव्वद प्लस मार्काची तयारी होते. मी स्वतः बोलत नाही रे, ज्या पोरांनी जॉईन केले त्यांच्या प्रतिक्रिया बघा, ते काही भरतीही झाली आपले पोरं. परवा नियोजन पद्ध पद्धतीने अभ्यास करा, गाढव मेहनत करू नका. वारंवार सांगतोय, गाढव मेहनत करू नका. पोलीस भरती फार मोठी गोष्ट नाही. चार महिने मी सांगतो तसा अभ्यास करा, रोज आठ ता आठ घंटे मी सांगतो ते करा. नाही स्कोर वाढला मग मला बोला रे. ठीक आहे, त्याच्यानंतर पाचवा मुद्दा बघा की प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. की दादा हो, तुम्ही प्रश्नपत्रिका कधी सोडली पाहिजे. बघा, तुम्हाला मार्कच पडतात पंचेचाळीस टू पंचावन्न प्रश्न तुक्के मारतो मास्तर तुला सांगतात रोज एक प्रश्नपत्रिका सोड, काय उपयोग आहे रे दादा रोज एक प्रश्नपत्रिका सोडून. ज्याला पंच्याऐंशी नव्वद मार्क पडतात त्यांनी रोज एक प्रश्नपत्रिका सोडा. तुम्हाला मार्क सत्तर आणि पंच्याहत्तर पडू राहिले, काय ते उपयोग आहे एवढे मार्क घेऊन? तेवढे मार्क तर चहा नाश्त्याला पुरत नाही, सत्तर पंच्याहत्तर पण आले आलं येत असेल तुम्हाला तर. तुम्हाला प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहितीसुद्धा टास्कमध्ये परवा मिळत जाईल. सहावा मुद्दा बघा, टास्क पी डी एफमध्ये अभ्यास कसा करावा आणि कोणता करावा हे तुम्हाला समजेल. नेमकं काय वाचावं, किती वाचावं, कोणतं वाचावं, किती वेळ द्यावं हे तुम्हाला टास्क कोर्समध्ये समजणार आहे. बघा सातवा मुद्दा बघा, आयुष्यातले चार महिने प्रॉपर रोज आठ तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. परवा आपल्याला I S, I P S, P I, S P I, आपलं ए पी I वगैरे व्हायचं नाही आहे, पी एस I वगैरे व्हायचं नाही आहे, आपल्याला पोलीस कॉन्स्टेबल व्हायचं आहे आणि गृह गृह खात्यामधलं सर्वात खालचं पद आहे ते आपल्याला मिळवायचं आहे. आणि दादा हो, ते मिळवण्यासाठी तुम्हाला इथे बारा तास, चौदा तास, दहा तास अभ्यास करायची गरज नाही. मायचान सांगतो, नियोजन पद्ध पद्धतीने अभ्यास केला, टार्गेट ठेवून अभ्यास केला तर एकशे वीस दिवसामध्ये तुमचा पोलीस भरतीचा अभ्यास सेल्फ स्टडीने पूर्ण होतो आणि एकशे वीस दिवसात तुमची नव्वद प्लस मार्काची तयारी होते, ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. परत त्याच्यानंतर आठवा मुद्दा बघा, रोजच्या रोज टास्क पूर्ण करत गेला तर शंभर प्लस दिवसात म्हणजे चार महिन्यात म्हणजे एकशे वीस दिवसामध्ये पोलीस भरतीचा अभ्यास हा सेल्फ स्टडीने पूर्ण होतो. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, क्लासेसवरती कोणीच मायचा लाल भरती होत नाही. अकॅडमीमध्ये एक लाख आणि दोन लाख भरून तुम्ही तिथे राहतात आणि परवा तुम्हाला ते लेक्चरवर लेक्चर, लेक्चरवर लेक्चर, आठ आठ घंटे लेक्चर घेतात आणि तो स्कोर येतो तुला इथे पंचेचाळीस, काही उपयोग नाही पोरा. तू सेल्फ स्टडी कर, चार सहा महिन्याची बॅच झाली, सेल्फ स्टडी कर. सेल्फ स्टडी करत असताना गाढव मेहनत करू नको, स्मार्ट स्टडी कर. मी सांगतो तो टास्क कर. नाही का तो आज चार महिन्यात जर का स्कोर नाही वाढला ना मग मला बोल. पर हो लय फायदा झाला पोरांना, मी स्वतः सांगत नाही, प्रतिक्रिया बघा, लय फायदा झाला. परवा हा एक स्मार्ट स्टडी कोर्स आहे, तुम्हाला महाराष्ट्रात कुठंच भेटणार नाहीये. महाराष्ट्रामध्ये आपणच याला चालवतो, नियोजन पद्धतीने कार्यक्रम वाजवतो. परवा तुम्ही एकदा करा, नाही स्कोर वाढला पहिल्या पंधरा दिवस करा, नाही स्कोर वाढला म्हणजे पंधरा दिवसात नाही स्कोर वाढणार तुमचा, पण पंधरा दिवसात तुम्हाला अभ्यासात झालेला बदल मायचान परवा इथे दिसेल. कारण लय भारी आहे, इथं तुम्ही बघू शकता एकदम स्मार्ट स्टडी आहे, स्मार्ट स्टडी, गाढव मेहनत नाही आपल्याकडे. रोजचं किती करायचं, काय करायचं, कुठला विषय किती वेळ, सगळं काही नियोजन पद्धतीने कार्यक्रम असतो आपला. ठीक आहे, नववा मुद्दा बघा, आता ज्याही दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल त्या दिवशी तुम्हाला तुम्हाला ज्या दिवशी व्हिडिओ बघत असाल त्या दिवशी तुम्ही या कोर्समध्ये प्रवेश घेतला या टा या कोर्समध्ये, तर तिथून पुढे शंभर प्लस दिवस मित्रांनो रोज एक एक टास्क करत जायचं. तुम्ही ज्या दिवशी प्रवेश घेसाल त्या दिवशी तुम्ही मित्रांनो तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल, काही बुक लिस्ट देण्यात येईल आणि त्याच्यानंतर मित्रांनो ज्या दिवशी प्रवेश घेसाल तिथून पुढे शंभर प्लस दिवस रोज एक एक टास्क करत जायचा. एकशे वीस दिवसामध्ये नव्वद प्लस मार्काची दादा हो तुमची तयारी होईल, मी गॅरंटी देऊन सांगतो, शंभर टक्के खात्रीने सांगतो. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, माझ्यावर करून बघा. टास्क हा सेल्फ स्टडीचा भाग आहे, परंतु सेल्फ स्टडी करून तोच भरती होतो, क्लासेसवरती कोणीच भरती होत नाही. तुम्हाला सेल्फ स्टडीच करावी लागते. सेल्फ स्टडी करत असताना गाढव मेहनत घेऊन चालत नाही, स्मार्ट स्टडी करावी लागते, वारंवार सांगतोय. दहावा मुद्दा बघा, शेवटी एवढं सांगेन बरोबर, शंभर प्लस दिवस म्हणजे चार महिने मी सांगतो तसा अभ्यास करा, तुमचा रिझल्ट शंभर टक्के येणार आहे. मी सांगतो ते करा, त्याच्या पलीकडे एकही टक्का काही करू नका. मी सांगतो मात्र ते शंभर टक्के करा, मी सांगतो तेच करा, मी जेवढा अभ्यास देईन तेवढाच पूर्ण करा, त्याच्या पलीकडे काहीच करू नका. नाही जर का तुमचा नव्वद प्लस स्कोर आला तर मग मला बोला, परंतु मी सांगतो ते करा फक्त. त्याच्यानंतर दहावा मुद्दा झाला. अकरावा मुद्दा बघा, मी आत्ताच सांगितलं की त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही आपल्या व्हिडिओ ऑल एक्झाम टेलिग्राम चॅनलवरती बघू शकता, ते का वारंवार सांगत नाही. बारावा मुद्दा बघा, मी सांगतो ते करा, रिझल्ट हा तुमचा शंभर टक्के येणार आहे. बघा परवा हो, भरती ही येणार आहे, जवळपास दहा नाही तर पंधरा हजार पदांची भरती येईल. दोन वर्षाच्या रिक्त जागा सरकार भरणार आहे, डिसेंबरच्या आत शंभर टक्के जाहिरात येणार आहे, ही मात्र मी तुम्हाला गॅरंटी देतो. ठीक आहे, आता त्याच्यानंतर बघा बरं हो, मी तुम्हाला सांगतो की त्याच्यानंतर आता जर का तुम्हाला या कोर्समध्ये प्रवेश घ्यायचा असेल त्याचा डेमोही तुम्हाला दाखवतो. विद्यार्थ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया बघू शकताय, याचा डेमोही तुम्हाला दाखवतो, तुम्ही डेमो बघा आणि त्याच्यानंतर ठरवा, परो शंभर टक्के फायदा होईल, मात्र तुम्हाला मी गॅरंटी देतो. बघा बरं हो, हा आपला चार महिन्याचा कोर्स आहे. याची रेग्युलर फीस सातशे नव्याण्णव रुपये आहे, पण तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर चारशे नव्याण्णव रुपये याची फीस आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला चारशे नव्याण्णव रुपये या नंबरवरती पाठवून द्या. स्क्रीनशॉट मला याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या. ज्याही दिवशी तुम्ही प्रवेश घेसाल त्या दिवसापासून पुढील शंभर प्लस दिवस तुम्हाला रोज एक एक टास्क मित्रांनो इथे भेटत जाईल. तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करण्यात आणि बुक लिस्टसुद्धा देण्यात येईल. तुम्हाला काय अडचण असेल तर मला शक्यतो कॉल करू नका, व्हॉट्सअपला मेसेज करा, नक्की तिथे तुम्हाला दादा हो रिप्लाय भेटेल. ठीक आहे, मी त्याचा डेमो तुम्हाला आता दाखवतो की कशा पद्धतीने मी तुम्हाला अभ्यास देणार आहे आणि तुमच्याकडून करून घेणार आहे. बघा परवा master plan task demo, task क्रमांक एक आहे, दिवस पहिला आहे, पोलीस भरतीचा विचार केला दादा हो आपल्याला चार विषय आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे, त्याच्यामध्ये चालू घडामोडी इन्क्लूड करून घ्या. या चार विषया पलीकडे मरा आपला चार या चार विषयाच्या पलीकडे आपल्याला पोलीस भरतीला काही नाही आहे पोरा हो. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो नव्वद मिनिटाचा वेळ असतो, शंभर मार्काचा पेपर असतो, तुमच्या आयुष्याचा खेळ असतो. याच्या पलीकडे पोलीस भरतीला लेखी परीक्षेसाठी काही नाही आहे. या चार विषयाचा अभ्यास आपल्याला एकशे वीस दिवसात पूर्ण करायचा. एकशे वीस दिवस मी सांगेन त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा, मी सांगतो ते करायचं, मी सांगेन ती दिशा, मी सांगेन तेच करायचं, त्याच्या पलीकडे काही करायचं नाही. आता मी तुम्हाला टास्क क्रमांक एक दिवस पहिला आहे, गणिताचा अभ्यास देणार. मी तुम्हाला सांगणार दादा हो गणिताचा पहिल्या संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधील किती प्रकार आहे ते पहा, कोणती संख्या कशी ओळखली जाते त्याच्या व्याख्या बघा. आता काही पोरांच्या डोक्यावरून गेला असेल वा मास्तर हे आम्हाला काही समजलं नाही, तर मी सांगतोय तुला गणिताचा पहिल्या दिवशी तुला काय करायचं की संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधील किती प्रकार आहे ते पाहिजे आणि याच्यामध्ये त्यांच्या व्याख्या बघायच्या. त्याच्यामध्ये समसंख्या, विषम संख्या, प्रमेय संख्या, अप्रमेय संख्या, मूळ संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या, त्याच्यानंतर पोरा हो तुम्ही बघू शकताय जे काही जे काही संख्येचे प्रकार आहेत त्या संख्या तुम्हाला इथे बघायच्या आहे, त्यांच्या व्याख्या बघायच्या आहे. आता तुम्हाला सुद्धा माहीत असेल पोरा हो मूळ संख्या एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या किती आहे, तर शंभर मूळ संख्या आपलं एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहे. याच्यामध्ये मग पंचवीस मूळ संख्या, तर पंचवीस मूळ संख्या तुम्हाला बघायच्या आहे. याच्यामध्ये बघू शकता की पंचवीस मूळ संख्या कोणकोणत्या आहे रे बाबा, दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा तेवीस एकोणतीस एकतीस सदतीस एकेचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ एकसष्ट सदुसष्ट एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी त्र्याऐंशी एकोणनव्वद सत्त्याण्णव. एका दमामध्ये मी पंचवीस मूळ संख्या म्हटलो, कारण का मित्रांनो मी तेवढी घासली आहे. बघा पोरा हो तुम्हाला अशा पद्धतीने अभ्यास करायचा. पहिल्या दिवशी गणिताचा एवढा अभ्यास तुम्हाला करायचा की काय बाबा मास्तरांना काय सांगितलं की संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधील किती संख्या आहे ते बघायचं, कुठली संख्या कशी ओळखली जाते एवढंच बघायचं. याच्या पलीकडे पोरा हो काहीही बघायचं नाहीये, फक्त तुम्ही एवढंच बघा, याच्या पलीकडे काही बघू नका. पण बघत असताना असं बघा पोरा हो की आयुष्यात ते कधी विसरलं नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला बघायचं. मी तुम्हाला एक मूलमंत्र देतो पोरा हो, शास्त्र सांगतं, मी स्वतः सांगत नाही. कुठली गोष्ट जर का दादा हो तुम्ही एकवीस वेळेस केली, दादा हो कुठली गोष्ट तुम्ही एकवीस वेळेस केली तर ती आयुष्यात तुम्ही कधीच विसरू शकत नाही. मग याच्यामध्ये बघा मी तुम्हाला सांगतो काय करायचं. आता मूळ संख्या एक ते शंभर पर्यंत पंचवीस आहे ना, एका मूळ संख्येला पोरा हो जवळपास किती वेळेस म्हणायचं माहिती आहे का, पंचवीस वेळेस म्हणत राहणार, दोन तीन पाच सात एकवीस वेळेस म्हणायचं, म्हणत राहणार दोन तीन पाच सात अकरा तेरा सतरा तेवीस एकोणतीस एकतीस सदतीस एकेचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न एकोणसाठ असं म्हणत राहा, एकवीस वेळेस म्हणत राहा. परवा एकवीस वेळेस जर का तुम्ही कुठली गोष्ट केली तर नवरा, बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड सगळं काय बायको बिको सगळं विसरसाल, पण एकवीस वेळेस केलेली गोष्ट माणूस कधीच विसरू शकत नाही. हा पहिल्या दिवशी झाला तुमचा गणिताचा अभ्यास. त्याच्यानंतर मी तुम्हाला बुद्धिमत्तेचा सांगणार परवा वर्णमाला आहे, दिवस पहिला आहे, पंचवीस प्रश्न सोडवा वर्णमालेवरील, तर तुम्ही पंचवीस प्रश्न सोडवायचे वर्णमालेवरील.
याच्या पलीकडे काही करू नका, मी सांगतो तेवढं करा. ठीक आहे, चला तुमचा बुद्धिमत्तेचा पहिल्या दिवसाचा अभ्यास. त्याच्यानंतर मराठी व्याकरण हा विषय आहे. दादा हो, मराठी व्याकरण म्हणजे आपल्या बापाची प्रॉपर्टी असल्यासारखा विषय आहे. याच्यामध्ये बघा मी तुम्हाला सांगतो तीन मुद्दे अभ्यासाला देणार. मराठी भाषेचा वे उगम व्याकरण दिवस पहिलाच आहे आणि पहिलंच चॅप्टर आहे मराठी व्याकरणाचं. तर त्याच्यामध्ये मी सांगणार तुम्हाला की मराठी भाषा उत्पत्तीविषयी बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी बघा, भाषा लिपी व स्वरूप बघा. आता काही पोरं बोलतील की मास्तर आम्ही एवढे तीनच मुद्दे बघायचे का बुवा, याच्या पलीकडे काही नाही बघायचं का? अरे हो दादा, याच्या पलीकडे तुला काही बघायचं नाही आहे, हे तीनच मुद्दे तुला बघायचे आहे. पण हे तीन मुद्दे बघत असताना दादा हो असे बघा की जिंदगीत परत तुम्हाला हे कधी करायची वेळ नाही पडली पाहिजे. आता जे पोरं वेटिंगला बिटिंगला राहिले असले, दोन चार वर्षाचे अभ्यास करत असले, ते बोलतील की सर पंधरा मिनिटात हे मुद्दे मी खाऊन टाकल. मलाही माहिती आहे तो खाऊन टाकशील दाद्या, पण काय करायचं तुला हे तीन मुद्दे करत असताना अशा पद्धतीने करायचे की ते परत कधी विसरले नाही पाहिजे. एखादा पोरगा आहे दादा, तुम्हाला ध्यानात राहत नसेल दाद्या, तर तू काय करायचं माहिती आहे का, या तीन मुद्द्याला एकवीस वेळेस करायचं. तुला पहिल्या दिवशी मराठी व्याकरणाचं मी जेवढं सांगितलं तेवढंच करायचं, कारण ते परत आपल्याला कधी करायची वेळ नाही आली पाहिजे. एकवीस वेळेस हे तीन मुद्दे कर, मायचान सांगतो पोरा सगळं काही विसरशील रे, पण हे एकवीस वेळेस केलेले मुद्दे मायचान सांगतो रे कधीच विसरणार नाही. परवा स्मार्ट स्टडी करा, गाढव मेहनत घेऊ नका, मी सांगतो ते करा. जेवढा अभ्यास मी दिवसभरात देईन तेवढाच पूर्ण करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. नाही जर स्कोर वाढला तुमचा तर मग मला बोला. आतापर्यंत लई अकॅडम्या लावल्या, लई क्लासेस केले तरी स्कोर वाढत नाही ना. एकदा मी सांगतो ते करा, नाही जर का तुमचा स्कोर वाढला तर मग मला बोला. आता त्याच्यानंतर सामान्य ज्ञान हा विषय आहे. याच्यामध्ये परवा मी तुम्हाला सांगणार सामान्य ज्ञानचं राज्य आणि राजधानी, एकूण केंद्र शासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या बघा. आता एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, आवर्जून लक्षात राहू द्या. आता तुम्ही म्हणसान की सर पहिल्या दिवशी सामान्यांचा आम्ही राज्य आणि राजधानी आणि केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या एवढंच बघायचं का बुवा? हो एवढंच बघा, याच्या पलीकडे काही बघू नका. पण बघत असताना अशा पद्धतीने बघा की ते तुम्हाला झोपेतून जरी उठून विचारलं तरी सांगता आलं पाहिजे. आता एखादा पोरगा आहे बाबा, त्याची राजस्थानची राजधानी जयपूर आहे, ध्यानातच राहत नाही, काय करावं मास्तर, आपली बैल बुद्धी आहे भाऊ, ध्यानात राहत नाही आपल्याला. मग डायरेक्ट म्हण ना राजस्थानची राजधानी जयपूर एकवीस वेळेस, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, असं एकवीस वेळेस म्हणत राहा ना, कसं तो ध्यानात राहत नाही. मी तुला एवढंच सांगितलं ना पहिल्या दिवशी सामान्यांचं, तेवढंच कर ना, त्याच्या पलीकडे काय करू नका ना. एका विषयाला दीड तास वेळ दे. कसं होतं, तू म्हणसान सर एका विषयाला दीड तास वेळ दिला तर सहा म्हणजे चार विषय सहा घंट्यात होऊन जातील. पण मी तुला पी वाय क्यू रोजच्या वाचायला देतो पोरा, गणित आपलं मराठी व्याकरण आणि जे की रोज वाचायला सांगतो तुला तीन प्रश्नपत्रिका, त्या सुद्धा तुला करायच्या आहे. ठीक आहे, अति महत्त्वाचं झालं सामान्यांचा तुमचा पहिल्या दिवसाचा टास्क. अति महत्त्वाचं पी वाय क्यू दोन हजार अठराच्या तीन प्रश्नपत्रिका वाचा, त्यामधील फक्त जी के आणि मराठी व्याकरण दादा हो वाचायचं तुम्हाला. एक प्रश्नपत्रिका दोनदा वाचायला सांगतो बरोबर, दोन घंटे जातात तुमच्या याच्यामध्ये. एक प्रश्नपत्रिका दोनदा वाचायची आहे तुम्ही, याच्यामध्ये जी के आणि मराठी व्याकरण वाचायचं, गणित बुद्धिमत्ता सोडायचं नाही आहे, कारण का सोडायला गेला तर एक प्रश्नपत्रिका सोडायला दीड तास लागेल मग तुम्हाला. तर एवढं तुम्हाला करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला टास्क असणार आहे बरोबर. सोमवार ते शनिवार टास्क करायचा, रविवारी रिव्हिजन मारायचं, कारण पुढचा पाठ मागचा सरसपाट नको, त्याच्यासाठी मी तुम्हाला हे नियोजन देणार आहे. गाढव मेहनत घेऊ नका, मी सांगतो त्या पद्धतीने नियोजन पद्ध पद्धतीने अभ्यास करा. आयुष्यातले उरलेले चार महिने तुम्ही मला द्या, मी तुम्हाला पोलीस बनवतो.
पर हो, मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा, नव्वद प्लस मार्काची तयारी तुमची होईल. मी सांगतो त्या पद्धतीने करत गेला तर. हा स्क्रीनवरती तुम्हाला माझा नंबर दिसतो. परत एकदा सांगतो, प्रवेश घ्यायचा असेल तर ज्याही दिवशी तुम्ही प्रवेश घेसाल तिथून पुढे शंभर प्लस दिवस एक एक तास करत जा. प्रवेश घ्यायचा असेल तर याची फीस फक्त चारशे नव्याण्णव रुपये आहे. रेग्युलर सातशे नव्याण्णव आहे, पण हा व्हिडिओ बघत असाल तर चारशे नव्याण्णव रुपये फीस आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला चारशे नव्याण्णव रुपये या नंबरवरती मला पाठवून द्या. स्क्रीनशॉट मी याच नंबरवरती मला व्हॉट्सअपला पाठवून द्या. फक्त चारशे नव्याण्णव रुपये फीस आहे चार महिन्याची. तर स्क्रीनशॉट याच नंबरवरती पाठवून द्या, तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल आणि त्याच्यानंतर दादा हो तुम्हाला काय करण्यात येईल, बुकलिस्टसुद्धा देण्यात येईल. ठीक आहे, आशा करतो की संपूर्ण माहिती ते समजली असेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल. काय अडचण असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करा, शक्यतो कॉल टाळा.